नमस्कार मित्रांनो, Digital Seva YouTube चॅनलमध्ये मी कारबे जाधव पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, pm kisan योजनेचा 16वा हप्ता हा कधी जमा होणार आहे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवला होता, परंतु आता शासनामार्फत नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्ता जमा होणार आहे. तो कोणत्या तारखेला जमा होणार आहे त्याची तारीख शासनाने जाहीर केली आहे. ती तारीख जाणून घेण्यासाठी आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज लोकमत पेपरमध्ये शासनामार्फत बातमी जाहीर करण्यात आली आहे, ती तुम्हाला सविस्तर सांगतो. केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना pm kisan योजनेतून 4 महिन्यातून एकदा प्रत्येकी 2000 रुपयांची मदत दिली जाते, म्हणजेच वार्षिक 6000 रुपये शासनामार्फत दिले जातात. त्यानुसार या योजनेचा 16वा हप्ता राज्यातील 87,96,000 शेतकऱ्यांना होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील बारी या गावातून बुधवार दिनांक 28/2/2024 रोजी या हप्त्याचे वितरण होणार आहे. तसेच या हप्त्याच्या माध्यमातून 1943 कोटी 46 लाख रुपयांची मदत शेतकऱ्यांना केली जाणार आहे. तसेच राज्याच्या नमो सन्मान निधी योजनेअंतर्गत दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे सुमारे 3800 कोटींचे यावेळी वितरण करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र सरकारतर्फे फेब्रुवारी 2019 पासून पंतप्रधान किसान सन्मान निधी म्हणजेच pm kisan योजना राबवली जात आहे. त्या अनुषंगाने सर्व पात्र शेतकरी कुटुंबास प्रत्येकी 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्यात वार्षिक 6000 रुपये केंद्र शासनामार्फत तसेच राज्य शासनामार्फत दिली जाणार आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 1,13,60,000 शेतकरी कुटुंबांना एकूण 15 हप्त्यांमध्ये 27,638 कोटी रुपयांचा लाभ देण्यात आलेला आहे. तसेच 1943 कोटींचे वितरण मोदींच्या हस्ते करण्यात येणार आल्याचे या वृत्तपत्रात जाहीर करण्यात आले आहे. या योजनेचा डिसेंबर ते मार्च या कालावधीतील 16वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी यवतमाळ जिल्ह्यातील बारी या समारंभात वितरित होणार आहे. तसेच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता दुसरा व तिसरा हप्ता एकत्रित लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच pm kisan योजनेच्या 16व्या हप्त्याचे 1943 कोटी 46 लाख रुपयांचा लाभ राज्यातील भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केलेल्या, बँक खाती आधार संलग्न केलेल्या व eKYC केलेल्या एकूण 87,96,000 शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. तसंच मित्रांनो, 28 फेब्रुवारी हा दिवस PM किसान उत्सव म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तसेच शासनामार्फत विभागांना निर्देश देण्यात आले आहे. केंद्र सरकारने 28 फेब्रुवारी हा दिवस देशभर PM किसान उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिले आहे. त्यानुसार कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना जिल्हा, तालुका व गाव पातळीवरील तसेच कृषी विज्ञान केंद्र, सामायिक सुविधा केंद्र या ठिकाणी हा दिवस साजरा करण्याचे निर्देश दिले आहे. अशी माहिती कृषी विभागाचे विस्तार व प्रशिक्षण संचालक दिलीप झेंडे यांनी दिली आहे. मित्रांनो, PM किसानचा 16वा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्ता हा एकाच दिवशी म्हणजेच 28 फेब्रुवारी 2024ला मोदींच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील बारी या गावातून वितरित करण्यात येणार आहे. PM किसानचा 2000 रुपयाचा हप्ता आणि नमो शेतकरीचे 2 हप्ते 4000चे म्हणजे 6000 रुपयाचा शेतकऱ्यांना लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.